आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष असतात. सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणारा असतो. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून आपण या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात. लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. तर हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करायचे आहे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावरती आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. तर यावर्षी मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहेत, या वर्षातील मार्गशीर्षमधील किती गुरुवार असणार आहे, व्रताची सुरुवात आणि व्रताचं उद्यापन आपण कसं करायचं, व्रताचे काय नियम असणार आहेत, त्याचबरोबर जर प्रथमच हे व्रत करत असाल तर ते कोणत्या पद्धतीने करायचं, उपवास कधी धरायचा, तर या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर यावर्षी कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार असून ती एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मार्गशीर्ष महिना असणार आहे. तर हा मार्गशीर्ष महिन्याचा कालावधी असणार आहे. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. तर प्रत्येक वर्षी या गुरुवारचं प्रमाण ही वेगळं वेगळं असतं. कोणत्या वर्षी पाच गुरुवार येतात तर एखाद्या वर्षी ते चार असतात. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. तर तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायणासमवेत लक्ष्मी आहे. तर या व्रताचे काही नियम समजून घ्या. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी आणि उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायचं आहे. हे व्रत कोणीही म्हणजे कन्या, स्त्री किंवा पुरुष करू शकतात.
व्रत करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिनाच मांसाहार करू नये. तर हे व्रत करणाऱ्या स्त्रीने केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. पूजा करण्यात असमर्थ असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून किंवा आपल्या घरातील कोणाकडूनही तुम्ही भक्तिभावाने पूजा करून घेऊ शकता. मात्र उपवास हा स्वतः करायचा आहे. लक्ष्मी धन संपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्रीलक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. या दिवशी स्त्रियांनी उपवास करून लक्ष्मी मातेची पूजा करावी, कथेचे पठण करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तर मार्गशीर्षमधील गुरुवारी पूजा मांडणी कशी करायची, व्रत कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पहाटे लवकर उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे. यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढायची आहे. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवायचं आहे. कलश स्थापित करायचा आहे. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. विड्याची पानं किंवा आंब्याची ढाळी, पंचपत्री कलशावरती ठेवायची आहे. त्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे. चौरंगावरती श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि दिवा लावायचा आहे. घराबाहेर आणि अंगणातही आपल्याला दिवा ठेवायचा आहे. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, एक रुपया आणि हळदी कुंकू द्यायचं आहे. लक्ष्मी मातेची षोडोपचारे पूजा करायची आहे. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गाईसाठी एक पान वेगळं काढावं. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावं. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर राहिलेलं पाणी तुम्ही तुळशीच्या झाडालाही घालू शकता.
जी पाने आहेत ती घरातील चोर बाजूला ठेवून द्यायची आहेत. नंतर आपल्याला ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. शेवटच्या गुरुवारी पाच कुमारिका किंवा पाच सवासणींना बोलवून हळदी कुंकू, फळं, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रतकथा पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. पूजा, कहाणी, आरती हे विधी सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य आरतीसुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावरती तिला दूध, साखर, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा काही चुका झाल्यास क्षमा मागायची आहे आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करायची आहे. देवीला आमच्यावरती कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी ये असं सांगून कलश जागेवरून हलवून घ्यायचा आहे. शिस्तबद्धपणे पूजा आवरून घ्यायची आहे आणि देवीला निरोप द्यायचा आहे. देवीला निरोप देताना अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे, त्यामुळे घरात भरभराट होते. महालक्ष्मी व्रत यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे. महालक्ष्मी व्रत कथेचं वाचन करायचं आहे. या व्रत कथेमागे श्रद्धेचा भाग असतो. त्याचप्रमाणे या उपवासात अनेक व्रतवैकल्ये पूर्ण केले जातात. या कथेतून अनेक गोष्टी सूचित केल्या जातात. त्यामागील महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. संपत्ती, सत्ता यातून गर्व वाढत जातो आणि गर्वाने उन्मत्त झालेली व्यक्ती कशी चुकीच्या मार्गावरती जाते हे यात सांगण्यात आलेले आहे. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. शेवटचा म्हणजे चौथा ग गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे आणि या दिवशी आहे सफला एकादशी. तर एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला काही हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये आणि उपवास असल्या कारणाने तुम्ही एकादशी आणि हा उपवास तुम्ही सत्तावीस तारखेला सकाळी सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिना हे विष्णूंचं स्वरूप मानलं जातं आणि विष्णूंची पूजा महालक्ष्मीशिवाय होत नाही, म्हणून मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीसोबत विष्णूंचीही पूजा केली जाते. हे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची कृपा होते. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओजबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.